जरांगेंचे 3 सहकारी पोलिसांच्या ताब्यात. मुंबईला सागर बंगल्यावर जरांगेंसोबत जाण्यासाठी तयारी करत असताना ताब्यात घेतल्याची माहिती. माझा एन्काउंटर करण्याचा फडणवीस यांचा डाव, सलाईनमधून विष देण्याचाही प्रयत्न. जरांगे पाटलांचा फडणवीसांवर खळबळजनक आरोप. जालन्यातील अंबड तालुक्यात संचारबंदी लागू. पुढील आदेशापर्यंत संचारबंदी कायम राहणार. आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. यंदा मोठ्या घोषणेची शक्यता कमीच. कायदा सुव्यवस्थेवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. आणि विकासाच्या प्रश्नासाठी एकत्र आलो, वरिष्ठांचा अनादर करण्याचा हेतू नाही. सत्तेत सहभागी झाल्यानंतर अजितदादा यांचं जनतेला पत्र.